प्राथमिक शाळा मुंडीपार ह्या ठिकाणी विद्यार्थी अशा प्रकारचे खाऊ आणतात आणि हे खाऊ खाल्ल्यामुळे त्यांच्यावर काय परिणाम होतो, ह्या पोलामध्ये कुठले घटक द्रव्य आहेत ते जर आपण खाल्ले तर त्याचा काय परिणाम होतो. आज एका विद्यार्थ्याने हा पोला, हा जो खाऊ आहे आपल्याकडे आणला आणि वास्तविकता आता सर याला जाळून पाहतील आणि याच्यामध्ये काय ते आपल्याला दिसेल. सर
भूत.
बघा आता लक्ष द्या तुम्ही.
बघा काय आहे याच्यामध्ये, काय आहे बघा, कसा धूर निघतो याचा, बघा बघा
प्लास्टिक.
किती विषारी वायू आपल्या शरीरात जातो.
किती विषारू वायू हा आपल्या याच्यात जातो. आणि हा पूर्ण प्लास्टिक हा जर आपण खाल्ला आणि हा सर्व केला तर काय होईल, याचा परिणाम काय होईल, हा ना? बघा हा बघा कसा जळतो बघा, हा किती घाणेरडा आहे, किती घाणेरडा आहे.
उंदीर.
खाल का तुम्ही सांगा बरं, खाणार का याला? हा जर खाल्ला तर आपल्या शरीरात चांगले परिणाम होतील की वाईट परिणाम? काय होतील? वाईट परिणाम होतील. हा पूर्ण जो आहे ना हा प्लास्टिक आपल्या शरीरामध्ये चिपकून जाईल आणि हा डायजेस्टिव्ह नाही आहे आणि त्यामुळे अशासारखे जे पदार्थ आहेत ते विद्यार्थ्यांनी खाऊ नये. आणि पालकांना सुद्धा सूचना आहे की त्यांनी विद्यार्थ्यांकडे जर खाऊसाठी पैसे मागितले तर कृपया पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांना खाऊसाठी पैसे देऊ नये. त्यांना गरज असेल तर तेव्हाच पैसे द्या, उगीचच पैसे देऊन तुमचे पाल्य तुमच्या आपला आरोग्य बिघडवतात आणि परत डॉक्टरकडे जाऊन ते पैसे सुद्धा खर्च करतात. आणि त्यामुळे पालकांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांकडे पैसे पैशाची जर मागणी केली तर पैसे देऊ नये. जर शाळेमध्ये काम असेल तर वर्ग शिक्षकांना फोन करावा की सर काही काम असेल तर सांगा, मग याला पैसे देतो. लक्षात आलं सर्वांना?
Yes sir.
Okay.